माझे नाव ईश्वरी विजय गोरे. माझे वय 6 वर्ष आहे. माझ्या गावाचे नाव पाली आहे. माझ्या मित्राचे नाव धनश्री हिंदवी आहे. मला बघाय आवडतो रेनबो. मला हे करायला आवडते खेळ, वाचन, लेखन. माझा आवडता रंग गुलाबी. माझा पदार्थ पाणीपुरी. प्राणी मांजर. मी मोठे होऊन मला शिक्षिका बनायचे आहे. माझे नाव ईश्वरी विजय गोरे. माझ्या आईचे नाव अनिता विजय गोरे. माझ्या वडिलांचे नाव विजय शंकरराव गोरे. माझ्या गावाचे नाव पाल.
मला पुस्तक आवडते.
माझे आवडते पुस्तक अंकल पी.
धन्यवाद.
धन्यवाद.